कुंभ राशी 1 मे 2025 नंतर सुरू होणार जीवनाचा नवा अध्याय. ज्याची वाट पाहत होता ते आता पूर्ण होणार. कुंभ राशींच्या जीवनात 2025चा महिना, मे महिना एक अतिशय ऐतिहासिक वळण घेऊन येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून ज्या गोष्टी तुम्ही आशाने पाहत होता, ती नोकरी, तो विवाह, तो यशाचा क्षण, ती आर्थिक स्थिरता, आता या सगळ्या गोष्टी साध्य होण्याचा काळ जवळ आला आहे. पण आता हा काळ सहजपणे येत नाही, तो एका तपस्व्याच्या धैर्याची परीक्षा घेऊनच येतो. ब्रह्मदेवाच्या योजनेअंतर्गत हा महिना म्हणजेच मे महिना म्हणजे आकाशात उगवणाऱ्या नव्या युगाचा संदेश आहे. 1 मे 2025 शनी आणि गुरुचा योग, एक नवीन युगाची सुरुवात. कुंभ राशींचा स्वागत. शनी आणि आशीर्वाद देणारा गुरु यांच्या 1 मे 2025 रोजी एक अद्वितीय योग तयार होतोय. हा योग तुमचा ध्येयाचा भावात, कर्म, व्यवसाय, प्रतिष्ठा या क्षेत्रात घडतोय. त्यामुळे तुमचं दीर्घकाळाचं काम आता साकार रूप घेईल. ज्यांना नोकरीत भरती हवी आहे, व्यवसायात विस्तार हवा आहे किंवा परदेश गमनाची संधी हवी आहे, त्यांच्या दृष्टीने ही केवळ वेळ अमूल्य आहे. याच दिवशी चंद्र, बुध आणि मंगळ यांचाही सकारात्मक प्रभाव मिळतो. त्यामुळे निर्णय क्षमता वाढेल, मन स्थिर होईल आणि तुम्हाला तुमच्या मार्गावर आत्मविश्वास वाढेल. कुंभ राशींच्या मनात असलेली ती गोष्ट अखेर पूर्ण होणार. हो, कुंभ राशींच्या लोकांना तुम्ही जी गोष्ट गेल्या 7-8 वर्षापूर्वी तुमच्या हृदयात दडलेली आहे, ती संधी जी पुन्हा पुन्हा दूर जात होती, आता तिचा मार्ग मोकळा होत आहे. ही गोष्ट प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. काहींसाठी ती प्रेम संबंधाची असेल, काहीतरी नवीन नोकरी, काहींसाठी आध्यात्मिक उन्नती. 1 मे नंतर तुमच्या जीवनात येणाऱ्या घटना या त्या गोष्टींकडे तुम्हाला घेऊन जातील. ब्रह्मांड तुमच्या हृदयातील प्रार्थनेला उत्तर देत आहे. शनीचा साडेसातीचा शेवटचा प्रभाव आता उजेड आहे. कुंभ राशींवर 2017 पासून साडेसातीचा प्रभाव सुरू होता. 2025 हे वर्ष या साडेसातीचा शेवटचा टप्पा असेल तरी मे महिन्यापासून या क्लेशांचा भार कमी होतो. विशेषतः 15 मे नंतर अधिक स्थिर होईल. झोपेच्या समस्या, मानसिक अस्वस्थता, एकटेपणा यावर मात करता येईल. शनीने घेतलेली परीक्षा आता संपूर्ण होत आहे. आता शनी तुम्हाला आशीर्वाद देत आहे, पण हा आशीर्वाद त्यांनी फक्त पात्र व्यक्तीला दिला आहे. तुम्ही तो पात्र आहात का हे तुमच्या कर्मावर ठरेल. घर, विवाह आणि कुटुंबातील आनंद मे महिन्याच्या सौंदर्यदायक बाजू. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून शुक्राचे प्रभाव चौथ्या आणि सातव्या भावात होतात. याचा अर्थ घरातील वातावरण गोड होईल, लग्नासाठी योग्य स्थळ समोर येतील.
ज्यांचा वैवाहिक जीवन तणावपूर्ण होतं त्यांना नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळेल. काहींसाठी जुनी फाटलेली नाती सुधारतील, तर काहींसाठी पहिल्यांदाच योग्य माणूस भेटेल. मे महिन्यात शुभकार्याचे योग उत्तम आहेत, त्यामुळे गृहप्रवेश, लग्न किंवा साखरपुडा यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल आहे. आर्थिक यश, इन्कम सोर्सेस वाढणारा बुध आणि मंगळ यांचा अनुकूल प्रभावामुळे मे महिन्यात विशेषतः 11 ते 28 तारखेदरम्यान तुम्हाला आर्थिक लाभाची संधी मिळतील. जुनी थकलेली पैसे मिळतील, नवीन प्रोजेक्ट सुरू होतील, गुंतवणुकीतून लाभ मिळेल. एखादी मालमत्ता विकण्याची योजना असेल तर मे महिन्यात तिथे उत्तम भाव मिळण्याची शक्यता आहे. ITI आणि मॅनेजमेंट या क्षेत्रात काम करणाऱ्यांना या काळात विशेष लाभ मिळेल. नोकरदारसाठी प्रमोशन, पगारवाढ किंवा नवीन ऑफरचे संकेत आहेत. विदेशी प्रवास आणि मोठी झेप प्रमाण तुमच्या बाजूने आहे. जे लोक विदेश, प्रदेश, शिक्षण, स्थलांतर किंवा टूरसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी मे महिना अत्यंत शुभ आहे. विशेषतः 17 ते 29 मे दरम्यान विजा, प्रवेशपत्र किंवा ऑफर लेटर प्राप्त होण्याची शक्यता आहे. ब्रह्मांडाकडून तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळतोय, केवळ भौगोलिक नसून आता मी काही असेल. तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडून आता एका नवीन टप्प्यावर जात आहात. हे जे तुमचं खऱ्या अर्थाने पुनर्जन्म ठरेल. काय करावे मे महिन्यात खास उपाय? 1. उपाय पहिला, सकाळी उठल्यावर ओम शनैश्वराय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. 2. गुरुवारी पिवळ्या फळांचे दान करा आणि एखाद्या प्रमाणात भोजन द्या. 3. आपल्या खोलीत गुलाल, केशर किंवा चंदन यांचा सुवास असावा, त्यामुळे मन स्थिर राहते. 4. काचेसारखा पारदर्शक क्रिस्टल कासव आपल्या टेबलावर ठेवा, तो गुरूंचा सकारात्मक प्रभाव वाढवतो. 5. महत्त्वाचे निर्णय 5, 12, 17, 22 आणि 28 या तारखेलाच घ्यावेत. तुम्ही वाट पाहत होता तो क्षण आता आला आहे. कुंभ राशींच्या जीवनात 2025चा मे महिना म्हणजेच ब्रह्मदेवाच्या योजनेचा साकार झालेला टप्पा आहे. तुम्ही ज्यांचं स्वप्न पाहिलं, ज्याच्यासाठी झगडला, रडला, प्रार्थना केली, ती गोष्ट आता तुमच्या दारात उभी आहे. धैर्य ठेवा, विश्वास ठेवा आणि अधिकाऱ्यांकारण ही वेळ परत येणार नाही. तुमच्या जीवनातला सर्वात सुंदर महोत्सव सुरू होत आहे आणि तो सुरू होतोय 1 मे 2025 पासून. आता मागे वळून पाहू नका, कारण तुमच्या भविष्याचं स्वागत करत आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.